नमस्कार, आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन या अंकाचे परिणाम. परंतु दोन हा अंक तुमच्या जन्मतारखेत ज्याप्रमाणे असू शकतो तसाच तो तुमच्या मोबाईल नंबरमध्ये सुद्धा असणार आहे आणि त्यामुळं दोन या अंकाचे परिणाम फक्त जन्मतारखेमुळे होतात असं अजिबात नाही. तर तुमच्या मोबाईल नंबरमध्ये जरी दोन हा अंक असेल तरीसुद्धा त्याचेही परिणाम होतात आणि याचं कारण म्हणजे तुम्ही मोबाईल नंबरमधील सर्व अंक वापरत असता. चला तर मग पाहूया दोन या अंकाचे परिणाम. दोन हा अंक तुमच्या जन्मतारखेत, मोबाईल नंबरमध्ये, तुमचा भाग्यांक किंवा मुलांक या स्वरूपात कोणत्याही स्वरूपात जरी दोन हा अंक असेल तरीसुद्धा तुम्हाला त्यामुळे हळवा स्वभाव असणे, प्रेमळ स्वभाव असणे, कधी कधी लहरीपणा येणे अशा प्रकारचा स्वभाव तुमचा बनू शकतो आणि त्याचप्रमाणे तुमच्याकडे पैसाही येऊ शकतो. कशाप्रमाणे? तर जणू काही एखाद्या राणीप्रमाणे तुमच्या हातामध्ये पैसा येईल. कारण दोन हा अंक हा चंद्राचा आहे आणि चंद्र म्हणजे राणी, चंद्र म्हणजे मन, चंद्र म्हणजे पाणी सुद्धा. जणू काही एखादं खळखळणारं पाणी कसं असतं त्याप्रमाणे दोन हा अंकामुळे आपल्याकडं रोज थोडा थोडा पैसा येतो. परंतु त्याला अनेक नियम आहेत, त्यामुळं आपल्याला इतर नियमांचा विचार करणं सुद्धा आवश्यक असतं. परंतु तरीसुद्धा तुम्ही पडताळून पहा, तुमच्या जन्मतारखेत किंवा मोबाईल नंबरमध्ये जर दोन हा अंक असेल तर काय घडतं.